आता
काय नाही, सांग ना मग.
म्हण ना तू तुझ्या पद्धतीने.
काय पुढे शांतच बसावं लागेल मला, मुकून राव तू.
हा,
मला वाटलं नव्हतं का इथपर्यंत पोहोचशील म्हणून.
तर मी आज मोठा व्लॉग शूट करणार आहे आणि प्लॅन असा आहे की आपले पन्नास के फॉलोअर कंप्लीट झाले तर पेढे घेऊन येणार आणि घरच्यांना देणार, त्यांना सांगणार आणि त्याच्यासोबतच त्यांचा इंट्रो घेणार आपण, नाही का, कसा आहे काय. आता बघू, घरच्यांना काहीच नाही माहिती. पप्पाला कुठं तरी जायचं होतं, मी थांबवलेलं आहे एकदम घाईमध्ये. आता मी चाललेलो आहे पेढे आणायला. चाललोय गाडीवर. पेढा कोणता चांगला आहे? डन के साथ पावसाला येऊ राहिला रे ना.
चौदा.
या आमच्या लाडाच्या आजी, पन्नास हजार लोक व्हिडिओ पाहते माझा, काय म्हणशील त्यांना?
हां, काय म्हणू, अभिनंदन करीन त्याचं.
तू काढशील का माझ्या संग व्हिडिओ?
नाही मी काय
घाबरू नको ना, एवढं का घाबरू राहिली? का म्हणणं काढायची? काढू ना आपण मी व्हिडिओ, लय चालते ना व्हिडिओ आपले अशी.
लय माया मायावाले
हा हा, मग काढायचे व्हिडिओ बरं. घाबरा आता तू नाही का मला बडबड करीत मग असं.
करीते बापा, काय करतो मग आता?
मग आता शांत बसलेलं की म्हणून म्हणलं.
हम्म.
हा
काय पुढे शांतच बसावं लागेल मला, मुकून राव तू.
हा, बस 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 बस.
नाही भाऊ, मी पाहत नाही.
हम्म.
पाहत नाही
म्हणजे आता काय डोळे झाकून घ्यायचे का आम्ही?
मग कुठं काय म्हणलो मी? कोण पाहत नाही असं काय म्हणलं मी?
येडं, त्याच्यात येईल तर मला बोलशील परत. तू आता एक अवघड गंमत झाली रे भाऊ.
अर्धा दिलं तुम्हाला शुगर मुळे.
बरं बरं. ज्या पन्नास हजार लोकांनी तुला सपोर्ट केला त्यांचंही अभिनंदन आणि त्यांनाही शुभेच्छा.
हे माझे चुलते, यांना आम्ही भाऊ म्हणतो. भाऊ
आपल्या हातून वाईट असं काही घडलं नाही पाहिजे तर त्याचा सार्थक होईल.
बरोबर, ठीक आहे.
हो, आम्हाला वाटलं नव्हतं का इथपर्यंत पोहोचशील म्हणून.
या काय होतं? हा
हो, आणि अशीच तुझी उत्तरोत्तर प्रगती होत जाओ हीच अपेक्षा.
हम्म. हे माझे पप्पा आहे, त्यांना पंधरा मिनिटापासून थांबून ठेवलंय मी. मला जायचंय बाहेर. अरे पप्पा प्याडा का? हवा पन्नास हजार फॉलोअर पूर्ण आले, काय म्हणशाल तुम्ही?
हां. काय अभिनंदन करून काय?
ठीक आहे.
हा बोला.
हा, पन्नास हजार फॉलोअर पूर्ण आले इंस्टाग्रामवर.
हा बरं बरं, thank.
हे पेडा काय ते हातात आहे
अभिनंदन बाबा तुझं आलं. हा हा हा.
नाही भेटलं का? पेडा काय
तुला चारते ना अर्धा. हा हा का हा
का म्हणायचं मग आता हे झाले व्हिडिओ पन्नास हजार दिसू राहिलं का?
हा
जवळ आहे ना, ये जवळ, आवाज नाही येत नाही आला. काय म्हणायचं पन्नास हजार फॉलोअर पूर्ण आले, काय म्हणायचं आता?
काय नाही, सांग ना मग.
म्हण ना तू तुझ्या पद्धतीने.
अभिनंदन.
काकू ये ना, ते काकू लापशी गरम करून राहिले. पन्नास हजार फॉलोअर पूर्ण आले त्याच्याबद्दल तुम्हाला पेढा. आणि काय म्हणशाल तुम्ही पन्नास हजार फॉलोअर पूर्ण आले त्याचे?
आम्हाला खूप आनंद झाला आहे आणि आमचे आशीर्वाद हमेशा तुमच्या पाठीशी.
हा. एवढ्या वेळचे जो व्हिडिओ काढून राहिले हो माझा मोठा भाऊ, हे पेढे मग पन्नास हजार फॉलोअर पहिल्या दिवशी ज्या दिवशी झाले ना त्या दिवशीच आला होता पेढे घेऊन. आज हे मी आणि ओके मध्ये आता आजचा व्लॉग आपला संपलेला आहे.